श्रीरामपूर शहराची राज्यात ओळख झाली पाहिजे असं आम्ही काम करणार आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीनिवास बिहानी यांनी प्रचारादरम्यान म्हटलं आहे. श्रीरामपूर नगरपालिका निवडणूक भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीनिवास बिहानी हे उमेदवारी करत असून श्रीरामपूरकरांच्या मनामध्ये एक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये सर्वात सुंदर शहर ही श्रीरामपूर शहराची ओळख झाली पाहिजे. याच भागामध्ये मी अनेक नागरिकांच्या समस्या सोडवल्या असून विकास कामेही केली आहे. त्यामुळे विकास कामाच्या जोरावर मी निवडून येणार असून निवडून आल्यानंतर देखील श्रीरामपूरकरांची जे काही प्रश्न असतील ते सगळे सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीनिवास बिहानी यांनी व्यक्त केला आहे.
इतर कुठलंही काही दुःख असलं, सुख असलं, कोण येतं का? आपल्या वस्तीला अतिशय वेगळी वागणूक द्यायचं काम हे लोक करता. आणि त्यांची जर आता थांबवायचं असं हे सगळं, तर दोन तारखेला मतदान केंद्रावर गेल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून तुमच्यातलं एक मी तुमचा मित्र आहे, त्याला जर तुम्हाला तिथं नगराध्यक्ष पाहायचं असेल तर कमळाच्या समोरचं बटन दाबावं लागेल. त्याचप्रमाणे प्रभाग पंधरा मध्ये छल्लारे आणि हरदासताई यांच्या समोरचं कमळाचं बटन दाबावं लागेल. प्रभाग सोळा मध्ये जितेंद्र छाजेड आणि आशाताई रासकर यांच्या समोरचं कमळाचं बटन दाबावं लागेल. जितू आमचा नवीन आहे, परंतु तुम्हाला एवढी खात्री देतो की माझं जसं काम आहे तसं जितूचं देखील काम राहील, जितेंद्र छाजेडांचं देखील काम राहील. ते मी दोन नाही असं समजून त्याला मदत करा, रासकरांना मदत करा, छल्लारेंना मदत करा, हरदासताईंना मदत करा. या एवढंच बोलून मी थांबतो. पुन्हा.